अजित पवारांची गंगावेश तालमीला भेट, पैलवानांशी केली चर्चा. उपमुख्यमंत्री ajitpawar आज कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी आज गंगावेस येथील श्री शाहू विजयी गंगावेस तालीमला भेट देऊन पैलवानांशी चर्चा केली आहे. सकाळी साडेसात वाजता ajitpawar हे गंगावेश तालमीत दाखल झाले. यावेळी त्यांचे स्वागत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले, तर ajitpawar यांनी थेट गंगावेश तालमीतील आखाड्यात जाऊन पैलवानांचे प्रश्न जाणून घेतले. गेल्या काही दिवसांपूर्वी ajitpawar यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच तालमींना भरघोस निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. या पार्श्वभूमीवर आज नेमके मल्लांचे प्रश्न काय आहेत हे जाणून घेत त्यांना आणखी निधी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. यावेळी पैलवानांनीही अनेक प्रश्न उपस्थित करत अजित पवारांचं लक्ष वेधलं.
च्या बाहेर भारतामध्ये समजा पंजाब वगैरे ज्या ज्या भागात चांगल्या तालमी असतील तर तिथं काय त्यांनी केलेलं आहे, आपण काय केलं पाहिजे. आता मा-, हे मातीतलं पण आणि मॅटवरचं पण, तुम्हाला मॅटच्या बद्दल पाहिजे असेल तर बाबा पहिल्या इथं एफ एस आय किती मिळणार ते, ते मी आता दुपारी साडेआठला मिटिंग, दहाला दहाला मिटिंग आहे, तिथं मला अधिकारी भेटतील. पण एफ एस आय किती मिळणार आहे, काय मिळणार आहे, सेटबॅक किती सोडावं लागणार आहे, कारण आज मोठा जुना एरिया आहे, त्याचा सगळ्याचा नीट विचार करून मला सांगा. आणि बरोबर आहे, महाराजांनी बांधलेली आहे, परंतु महाराजांनी बांधलेली असले तरी त्याच्यात आता वर्षानुवर्ष काही डागडुजी करायची असेल, म्हणजे दुभतं बाकीचं आता हे लाकूड कितपत चांगलं आहे, बाकीच्या भिंती कितपत चांगले आहेत, पत्रा तिथं जरा तिथं डॅमेज झालेला दिसतोय, पत्रा टाकायचा आहे का आणखी म्हणजे सिमेंटचा टाकायचा आहे का जे एस डब्ल्यूचा टाकायचा आहे का टाटाचा टाकायचा. सुनील पाटील, अजित बोलतो, नमस्कार. सुनील पाटील, तुमच्या कोल्हापूरला मी आलोय. श्री ऐका ना, श्री शाहू विजयी गंगावेस तालीम ट्रस्ट त्याच्या आपले अध्यक्ष आहेत, त्या त्यांच्याशी जरा बोलून घेऊन आपल्याला जरा दीपक जाधव म्हणून त्याचे प्रमुख आहेत सध्या, आणि बाकीची सगळी त्यांची टीम आहे. आपल्याला इथं आता त्यांचा मातीचा आखाडा आहे, तो मॅटचा, त्यांना टॉयलेटरी, त्यांना टॉयलेट ब्लॉक वगैरे असं ते चांगलं करायचंय जरा. तर मला मी इथल्या ए सी आणि पी डब्ल्यू डीच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला तुम्हाला भेटायला सांगतो, तुम्ही स्वतः जरा येऊन पहा. आपल्याला यांच्याही काही भावना आहेत दीपक जाधव आणि त्या सगळ्या पैलवान लोकांच्या, की त्याला पूर्वीच्या काळातलं असल्यामुळे, शाहूराजांनी केलेलं असल्यामुळं ते जरा तसंच ठेवायचं, पण पत्रा वगैरे बदलायचा आहे. बाकीच्या बाबतीत ग्राउंड प्लस टू थ्री.
किती पैसा मिळतो वगैरे वगैरे.
अजितदादांनी भेट दिलेली आहे, काय बोलणं झालं, काय तुमची काय अपेक्षा होती, काय?
आमच्या अपेक्षा फक्त आमच्या तालीम दुरुस्त व्हावी एवढीच होती, कारण की आम्हाला खूप म्हणजे अडचण येते की प्रॅक्टिस करण्यासाठी मॅटची सोय थोडीशी आम्हाला नव्हती किंवा आखाड्यातली आम्हाला झोपण्याची सोय, टॉयलेटची सोय आम्हाला जास्त करून नव्हती. आज आमच्या तालमीत अजितदादांनी भेट देऊन आम्हाला एक खरंच दिलासा दिला आहे की आम्ही आमची तालीम परत दुरुस्त होऊ शकते. आणि आज गंगावेश तालीम कोल्हापूरमध्ये एका तालमीला अजितदादा भेट देतात, म्हणजे आज सगळ्या कोल्हापूरकरांना आणि कोल्हापुरातल्या सगळ्या तालमीशींना आज ही आनंदाची गोष्ट आहे की आज आपल्या राज्याचा उप उपमुख्यमंत्री आपल्या कोल्हापुरात येऊन आपल्या तालमीची पाहणी करून जातात. आणि आज आपल्या आमच्या गंगावेश तालमीतच नव्हं तर आपल्या कोल्हापुरात जेवढ्या सगळ्या तालमी आहेत तेवढ्या सगळ्या तालमींचा अजितदादा स्वतः त्यांनी नाव काढलं की मोतीबाग, न्यू मोतीबाग, शाहू आखाडा हे सगळ्या तालमीचं नाव काढलं त्यांनी. आणि आमच्या तालमीत त्यांनी स्वतः पाहणी करून आमच्या छोट्या छोट्या मुलांना शाळेलाही जातो कसं जातो हे विचारून घेतलं. पहिलीच वेळ आहे आणि आज आजपत्र आम्हाला ही दिलासा कुणीही दिलेला नव्हता आमच्या तालमीला किंवा आमच्या वस्तादांना. तर आज आम्हाला अजितदादांनी आ अजितदादांनी आम्हाला आज दिलासा दिला आणि आम्हा आम्हाला सगळ्यांना बरं वाटतं, आमचे वस्तादांना बरं वाटतं की आमच्या तालमीसाठी आज नवीन नवीन काहीतरी घडून येतं या.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.